सुरू आहे वाटचाल तुमच्या आशीर्वादानं, जीवनपथावर चालत राहू तुमच्या आदर्श संयमानं, सदैव जपतो आम्ही तुमच्या आदर्श व स्मृतीला. कैलासवासी भीमा धोंडीबा गुंजाळ सर यांचे पाचवे पुण्यस्मरण रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता. ठिकाण श्री क्षेत्र हनुमान मंदिर, बहुउद्देशीय सभागृह, गुंजाळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आपले नम्र श्रीमती कमळाबाई धोंडीबा गुंजाळ आई, श्रीमती मंगल भीमा गुंजाळ पत्नी, चिरंजीव स्वप्नील भीमा गुंजाळ मुलगा, चिरंजीव निखिल भीमा गुंजाळ मुलगा, श्री नामदेव धोंडीबा गुंजाळ भाऊ, श्री गोरक्षनाथ धोंडीबा गुंजाळ भाऊ, श्री नंदकुमार धोंडीबा गुंजाळ भाऊ, श्री लहानू धोंडीबा गुंजाळ भाऊ, श्री शांताराम नामदेव गुंजाळ पुतण्या, श्री बाळासाहेब नामदेव गुंजाळ पुतण्या, श्री प्रमोद गोरक्षनाथ गुंजाळ पुतण्या, श्री प्रवीण सोपान गुंजाळ पुतण्या, श्री प्रशांत लहानू गुंजाळ पुतण्या, श्री दिनेश नंदकुमार गुंजाळ पुतण्या, तसंच समस्त गुंजाळ परिवार, आप्तेष्ट आणि समस्त ग्रामस्थ गुंजाळवाडी. या प्रसंगी हबप शिवानंद महाराज पाटील नाशिककर यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम होईल.